सावंतवाडी शहरातील महावितरणच्या विद्युत खांबांची अवस्था बिकट झाली असून शहरातील सालईवाडा, मच्छी मार्केट, भवानी चौक बाजारपेठ आदींसह शहरात ठिकठिकाणी जीर्ण पोल बनले आहेत.
घेऊया.
महावितरणाकडून याकडे दुर्लक्ष होत आहे. मुळातूनच हे पोल सडले असून मोठ्या वादळी पावसात हे जमीनदोस्त होण्याची दाट शक्यता आहे.
काय म्हणतो?
वारंवार महावितरण अधिकाऱ्यांना कल्पना देऊन देखील याकडे कानडोळा करत आहे. मोठी दुर्घटना यामुळे घडून जीवितहानीची शक्यताही निर्माण झाली आहे. यापूर्वीही अशा घटना शहरात घडल्या असून दोन दिवसात हे जीर्ण विजेचे खांब बदलले न गेल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे शहरप्रमुख शैलेश गवंडळकर यांनी महावितरणला दिला आहे.
शहर प्रमुख आहेत.
या ठिकाणी प पण म्हणजे पडण्याच्या स्थितीत आहे. जी इंजिनियर आहे एम एस सी बीची, तिच्या कानावर मी घातलं आहे की तुम्ही सावंतवाडीतील जवळजवळ सगळेच खांब जे आहेत ते तुम्ही सर्वे करा म्हणून. स्वतः ते येत नाहीत, कर्मचाऱ्यांना फक्त सांगतायत, पण कर्मचारी काय दोन तीन दिवसात काय आले नाही आहेत. पाऊस आता जो चार दिवसावर राहिलेला आहे. मग सांगा, उद्या काय ते दुर्घटना घडली तर जबाबदारी कोण घेणार? प्रशासनाची जबाबदारी आहे की नाही? त्यांच्या काय काम करण्याची पद्धत आहे की नाही? असे वाडीत भरपूर आहेत, ते पाहावे आणि तातडीने ते दुरुस्ती करावे, ही आमची मागणी आहे इथली. आम्ही आता आंदोलन करायचंच ठरवलं आहे आणि काय करणार? स्वतः कोण इंजिनियर बघतच नाही आहेत, कर्मचाऱ्यावरती अवलंबून आहेत. त्या पूर्वी जिन्नी साहेब असताना स्वतः बघायचे येऊन, सावंतवाडी सर्वे करायचे आणि मग ती कामं चांगली व्हायची. म्हणजे आता ह्या दहा वर्षात तर अजिबात काहीच काम होत नाही त्यांच्याकडे, पवारकडनं. आणि वारंवार लाईटी जात आहेत, कुठे लक्ष नाही यांचं. काय करायचं मला सांगा यांचं. शंभर टक्के होऊ शकतात ना, कारण कुठला इंजिनियर आता हे शिकून आले ते फिर फिरायलाच बघत नाही आहेत. त्यांना फक्त ऑफिसमध्ये जाऊन सांगितलं पाहिजे कुठली पद्धत आहे ही. स्वतः सर्वे करणार की नाही सावंतवाडीचा, की किती लाईट खांब खराब व्हायला आलेत, वायरी बघा कशा खालती लोंबत आहेत, हे बघा ना, दिसत आहे काय पद्धत आहे ही कामाची पद्धत. हा मग एखाद्या फांदी पडली, कोणती दगावला का मग धावणार आम्ही नाही तुम्ही नाही मग करून.
होय.
पूर्वी ते मॅडमना जाऊन भेटलो ना मी पॉवर हाऊसमध्ये, ते बोलले कर्मचाऱ्याला पाठवून बघतो म्हणून. बघतो ही सबब नाही, मी करते म्हणून सांगितलं पाहिजे ना, कारण हे काय ह्याचं काम नाही आहे ना. उद्या दुर्घटना मोठी होऊ शकते ना काहीतरी कोणाच्या ह्याच्यात.